राष्ट्रवादी काँग्रेसचे बुलढाणा जिल्ह्यातील नेते तथा माजी पालकमंत्री माननीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निर्देशानुसार बुलढाणा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी मुख्य प्रशासक रमेश उमाडे, जिल्हा सरचिटणीसपदी शेख जावेद, तर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ अध्यक्षपदी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रंगराव बापू देशमुख, जळगाव तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप उगले आणि जळगाव शहराध्यक्ष सय्यद तंजीर जमादार आणि तालुका कार्याध्यक्ष रमेश तुरुक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान, नवीन नियुक्ती केल्याबद्दल नवनियुक्त पदाधिकारी यांनी डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि जिल्हाध्यक्ष नाझीर काझी यांचे आभार मानले. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ध्येय धोरणे आम्ही तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू. त्याचप्रमाणे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या मार्गदर्शनात सदैव पक्ष संघटनेचे काम करून पक्षाला अधिक बळकट करणार असल्याचा विश्वास विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष रंगराव देशमुख यांनी यावेळी व्यक्त केला आहे.